नमस्कार. तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवता, पण तुम्ही अख्खा महाराष्ट्र लुटून खाल्ला. MIDCत काय लफडे केले? यापुढे जर माझ्यावर असे वैयक्तिक आरोप केले तर त्यांच्या घराण्याने कोणाची घरं मोडलीत याची माहिती पण माझ्याकडे आहे, असा इशारा रोहित पवारांनी दिला. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी विद्यमान आमदार रोहित पवार यांच्यावर खोचक टीका केली आहे. रोहित पवारांनी अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नये, आधी माहिती घ्यावी. तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवता, पण तुम्हीच अख्खा महाराष्ट्र लुटून खाल्ला, असा आरोप राजेंद्र राऊत यांनी केला. आमची जहागिरी पाहण्यापेक्षा तुमचे आजोबा काय करत होते? तुमच्याकडे एवढे गबाळ कुठून आले? तुम्हाला ईडीच्या नोटीस आल्या का? असे प्रश्न राजेंद्र राऊत यांनी विचारले आहेत. बार्शीतील sharadpawar गटाच्या पदाधिकाऱ्याची गाडी जळल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केला होता. त्यावर बोलताना राजेंद्र राऊत
यांनी आमदार रोहित पवारांवर बोचरी टीका केली. राष्ट्रवादी sharadpawar गटाचे आमदार रोहित पवार आणि बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्यातील संघर्ष वाढण्याची चिन्हे आहेत. त्यांच्या आजोबांनी देशाचे राजकारण केले, ते कशा पद्धतीने केले याची माहिती घेऊन त्याचा अभ्यास रोहित पवारांनी करावा. चुकीच्या माहितीच्या आधारे बेछूट आरोप करू नये, कारण प्रत्येकाचे भवितव्य असते, असं उत्तर राजेंद्र राऊत यांनी दिलंय. माझा मुलगा रणवीर याचा या घटनेत प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष कोणताही संबंध नाही. यापूर्वी रणवीरकडून जी शिवीगाळ झाली होती त्याचे कारण त्या मुलाने एका महिलेची छेड काढली होती, असं आरोपाला उत्तर देताना राजेंद्र राऊत म्हणाले. बार्शीतील 35% जमीन आमच्या राऊत कुटुंबाची होती, कारण शिवरायांच्या काळात आम्हाला ती दिली होती. आमचे राऊत कुटुंब हे शिवरायांच्या सैन्यात घोडेस्वार होते, असं राजेंद्र राऊत म्हणाले. आमची जहागिरी पाहण्यापेक्षा तुमचे आजोबा कुठे नोकरीला होते? तुमच्याकडे एवढे गबाळ कुठून आले? तुम्हाला ईडीच्या दोन दोन नोटीस का आल्या? एवढ्या कारखान्याच्या भानगडी केल्या त्याचे आधी उत्तर द्या, अशी टीका राजेंद्र राऊत यांनी केली. खोटे आरोप केल्यास आम्हाला पण तोंड दिलंय, आम्ही गुपचूप बसणारी माणसं नाहीत, असा इशारा राजेंद्र राऊत यांनी दिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.